आपण एक आठवड्यात एक ते तीन किलो वजन कसं कमी करायचं ह्याचा आज डाएट प्लॅन सांगणार आहे. काय करायचं आहे बघा, पथ्य पाहिजेत तर गोड अजिबात खायचं नाही, साखर नाही, मैदा नाही, बिस्किट, तेल कमीत कमी तेल नाही वापरायचंच नाही, एक आठवडा म्हणतोय. ह्याच्यामध्ये दररोज दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये एक वाटी डाळ वाढवायची, डाळ म्हणतोय, त्याच्यासोबत सॅलड हे दोन टाइम वाढवायचंच आहे. थोडंसं चपाती भात कमी, पण डाळ मात्र भरपूर प्रमाणात खायची आहे. गोड खायचं नाही, तेल नको, बेकरी पदार्थ काहीही नको. दिवसात किमान चाळीस मिनिटं तरी कार्डिओ exercise झालाच पाहिजे, किमान चाळीस मिनिटं. दिवसभरामध्ये तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचंच आहे. हे एक आठवडा करून बघा, एकदम पोट हलकं वाटायला लागेल आणि एक ते तीन किलोपर्यंत वजन शंभर टक्के बऱ्याच जणांचं कमी होईल. सर्व लोकांचं होईल असं नाही, पण चांगला रिझल्ट येईल. ह्यानं जादू होणार नाही, ह्यानं काय होणार आहे, शरीरातलं पाणी वॉटर इंटेक कमी होणार आहे, शरीर हलकं होणार आहे, पचनक्रिया सुधारणार आहे, त्याच्यामुळे हा weight लॉस होणार आहे. परत आपण ते मेंटेन कसं करायचं त्यानंतर आणखी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, हे करून पहा. धन्यवाद.